श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, स्वामी भक्तांनो, स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास असेल तर आजची katha नक्की शेवटपर्यंत ऐकून बघा. मित्रांनो, सोमवारी ही katha नक्की ऐकून बघा. तुमच्या आयुष्यातील अनेक अडचणी चुटकीसरशी पळून जातील. स्वामींनी त्यांच्या भक्तांना शिवस्वरूपात कशा प्रकारे दर्शन दिले हे आपण या कथेद्वारे जाणून घेणार आहोत. तर भक्तांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला स्वामींच्या भक्तांचे आलेले नवनवीन अनुभव पाहायला मिळतील किंवा ऐकायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या कथेला. स्वामी म्हणतात, मीच शिव आहे. स्वामी समर्थ महाराजांनी दिले शिवस्वरूपात दर्शन, भाविकांना आला अद्भुत अनुभव. स्वामींनी काही भक्तांना महादेव शिवरूपात दर्शन दिले होते असे सांगितले जाते. याच्या काही katha सांगितल्या जातात. काही जणांच्या मुखी सदैव स्वामींचे नाव असते. स्वामींच्या अनेक katha सांगितल्या जातात. स्वामी समर्थ महाराज यांच्या कृतीतून, युक्तीतून काही ना काही उपदेश मिळतच असतो असे भक्तगण सांगतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी असा अनेकांचा अनुभव देखील आहे. स्वामींच्या सोबत असलेल्या भक्तांनी, अनुयायांनी, सेवेकरांनी त्यांना आलेले अनुभव शब्दबद्ध करून ठेवलेले आहेत. स्वामी समर्थ महाराज हे नेहमी शिवहर शंकर नमामी शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र कायम म्हणत असतात. स्वामींकडे तोंडी नेहमी शिवाचे नाव असते. शिवाचे स्मरण करायचे. परिस्थिती कोणतीही असो, स्वामी समर्थ महाराज शिवाचे या मंत्राचे उच्चारण करायचे असे सांगितले जाते. देखिले प्रत्यक्ष शिवरूप. शिव म्हणजे कल्याणकारी मूळ पुरुष भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हेच विश्वाची मूळ शक्ती शिव असल्याने ते देवादिदेव महादेव आहेत. स्वामी समर्थ महाराज प्रत्यक्षात शिव असल्याची प्रचिती अनेक भक्तांना आली आहे. आनंदनाथ महाराजांना स्वामी समर्थांचे शिवरूपात दर्शन झाले म्हणून ते आपल्या अभंगात म्हणतात, मुख ते देखिले निजडोळा, गळा मोहनमाळा मध्ये हा रुद्राक्ष, देखिले प्रत्यक्ष शिवरूप, शिवलिंगाऐवजी विश्वमूर्ती श्री स्वामी समर्थांचे दर्शन. राजराजे यांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन काशीला जाऊ असा मनोमन संकल्प केला होता. परंतु रायराजे यांनी केलेल्या संकल्पानुसार ते समर्थांचे दर्शन न घेता काशीक्षेत्री आले. काशीक्षेत्री त्यांना काशी विश्वेश्वराच्या मंदिरात शिवलिंगाऐवजी विश्वमूर्ती श्री स्वामी समर्थांचे दर्शन झाले. स्वामींचे अजून एक भक्त श्रीपाद भट्ट हे जेव्हा स्वामी आज्ञेने काशीस गेले तेव्हा त्यांना काशी विश्वेश्वराच्या मंदिरात स्वामींचे विश्वरूपी दर्शन झाले.
मुंबईचे एक भक्त नंदरामजी, ज्यांचा दररोजचा शिवदर्शनाचा नित्यनियम होता, ते एकदा अक्कलकोटला आले. स्वामी तेव्हा मल्लिकार्जुनाच्या देवळाबाहेर बसले होते. स्वामींनी नंदरामजींना सांगितले की तुमचा शिव आतमध्ये आहे, जा दर्शन घेऊन या. ते मल्लिकार्जुनाच्या दर्शन घ्यावयास मंदिरात गेले. आतमध्ये जाताच त्यांना शिवलिंग कुठेच दिसेना. तेव्हा ते दचकले. त्याच क्षणी त्यांना शिवलिंगाच्या जागी स्वामी दिसू लागले. त्यांचा अहभाव गळून पडला व ते मंदिराबाहेर येऊन स्वामींच्या पाया पडले. आणि ते स्वामीला म्हणू लागले, आपणची शिवशंकर, अंतर्बाह्य व्यापक परमेश्वर, सर्व लोकासक्षम साक्षात्कार घडला मजलागी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे भक्तांना आलेले अनुभव, स्वामी अनुभव ऐकायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांना कोणाला स्वामींचा अनुभव आला आहे त्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट्स जरूर करा. धन्यवाद.